अहो साहेब,
ऐका, लिंक जाते आपली. बोला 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 बोला.
हे बघा, सगळं काही तुमच्या समोरच होईल. साहेब पण येत आहे, बरोबर? यांच्या हाताखालीच तो गुन्हा आहे. उद्या आज थोडीशी फक्त त्यांनी एक रिक्वेस्ट केली की आज वेळ झालेला आहे, उद्या सकाळी तिला आणणार आहे. ठीक आहे, चालेल का? उद्या सकाळी आणणार आहे. आणि तिथं ऐका ना, तिथं तिथं ताई पण असतील, तिथं आपले काळे दादा पण असतील, मोरे दादाशी पण बोलणं झालंय. उद्या सकाळी तिला घेऊन येणार आहे. त्याच्यानंतर I T act sixty seven, त्याच्यानंतर बाकीचे काही इतर कलम आहेत, ते कलम पण दाखल होण्याची प्रोसेस होणार. फक्त आज नाही. काही बोलणं आमचं तिथं झालेलं आहे, काही गोष्टी आम्ही दाखवू शकत नाही किंवा बोलू शकत नाही. थोडासा विश्वास याच्यावरती, गरिबावरती ठेवा. आजपर्यंत जिथं जिथं उतरलोय ना, समोरच्याची लावूनच ठेवलेली, हे पण मी सांगतो. फक्त एवढंच आहे की दोन तीन दिवस ती बरळलं, उद्यापासून तिचं बळणं बोल काय होईल, बंद होईल. साहेब, उद्या नक्की आणणार तिला इथं तुमच्या शब्दावर, सगळ्यांना शब्द देत आहे. ठीक आहे. आता राहिलं बाकीच्या कलमांचा विषय, तर उद्यापासून कोर्टात कारवाई तिची उद्यापासूनच चालू होईल. चॅप्टर केस अजून एक गुन्हा जो नोंदवलेला आपण, तो साहेबांकडे वरती, साहेब ते उद्यापासून तपास करतील. त्याच्यानंतर अजून एक बॉन्ड साईन होईल, त्याच्यामध्ये जर तिने तो ब्रेक केला तर तडीपारीची कारवाई. काय कशामुळे? जे आधीचे गुन्हे दाखल आहेत, आता काही रिसेंटली गुन्हे दाखल आहेत आपल्या, आपण जे केलेले आहेत, आणि नुसतं इथंच नाही, आज आता मी इथून जेव्हा रिटर्न जातोय तर संभ संगमनेरमध्ये गुन्हा दाखल करतोय आपण एक. त्याच्यानंतर ठिकठिकाणी तुमच्या ज्या ज्या ओळखी आहेत ठिकठिकाणी सायबर सेलमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या पद्धतीने गुन्हे नोंदवायचे, आणि जेव्हा हे सगळे गुन्हे एकत्र होतील तेव्हा बाकीच्या कारवाई सुरू होतील. मग फिरवायचं इकडं तिकडं इकडं तिकडं. मान्य आहे का तुम्हाला? उद्या फक्त एवढंच आहे, आजचा दिवस फक्त पोलिसांनी मागितलाय आपल्याकडे. उद्या तिला सकाळी उचललं म्हणजे आणणार इथे. थोडीशी भाषा मी वल्गर नाही वापरू शकत पोलीस स्टेशनमध्ये असल्यामुळे, फक्त माझ्याही भाषेचं कंट्रोल मला पाहिजे. तर तिला उद्या सकाळी आणलं जाणार आहे. त्याच्यानंतर बाकीच्या काही गोष्टी ते इथं पोलीस स्टेशनमध्ये होणार आहेत. जे गुन्हे आपण दाखल केलेले आहेत, अर्नेश कुमारचं एक जजमेंट आहे, तुम्हाला हे बघा, मी जे आहे ते ओपनली तुम्हाला सांगतो. अर्नेश कुमारचं एक जजमेंट आहे की सात वर्षाच्या आत जर शिक्षा असेल तर आरोपी डायरेक्टली अटक करता येत नाही, पण तरी सुद्धा पोलीस सहकार्य करतायत, तिला इथं आणून ते बाकीचे बॉन्ड बीट साईन करून त्या गोष्टी करतायत. जर एखादा रूल ब्रेक केला तर मग पुढची कारवाई लगेच तिला उचलायचं, जेलमध्ये ठेवायचं, तडीपारीची काय असेल ते करायचं. बरोबर सर?
पण उद्या नक्की आणणार का?
एक एक मिनिट, एक मिनिट दादा, एक मिनिट, एकच एकच मिनिट थांबा. मी काय म्हणते, शांततेत आतापर्यंत चेतन दादाच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळं व्यवस्थित केलं. संगीतचा बंदोबस्त आता असा होणार आहे ना, बाप जन्मात ती व्हिडिओ नाही काढणार. व्हिडिओ काढले नाही तर माफीचेच व्हिडिओ काढेल. फक्त आपल्याला आजची रात्र काढायची. आज रात्री जरी ती भुकली तरी पुढच्या परिणाम साहेब तुमच्याशी आम्ही हे पण क्लिअर केलंय. आता आपण इथं गेलो ना, ती फालतू काहीतरी टाकणार, ती तिची कबर स्वतः खोदती खोदू द्या.
आता जर याच्यानंतर थांबा, थांबा रे.
काय आहे?
साहेब, हे बघा, तुम्हाला आता पण सांगतो, इथून आम्ही गेल्यानंतर तिची एक जरी पोस्ट आली ना, एक, आम्ही इथं नाही येणार, आम्ही तिच्या घरी जाऊ.
हा.
हो चेतन भाऊ, तिच्या मैत्रिणीची पोस्ट आहे, निजामाच्या फौजा गेल्यात पोलीस स्टेशनला वाघ.
ते बघितलं.
मनीषा सानप.
साहेबाला बोलू द्या.
मनीषा सानप.
हा.
निजामाच्या फौजा गेल्यात
बरोबर आहे.
दिवा भिजा भिजायच्या अगोदर फडफड फडफड करतो, ती फडफड करते.
नाही ताई, ऐका, काय आहे, आपल्या समाज बांधवांना बऱ्यापैकी लोकांना डाऊट असा आहे की ज्यावेळेस ती या प्रकारच्या पोस्ट टाकते, या प्रकारे बोलते, याचा अर्थ असा होतो की तिला काही पोलीस संरक्षण वगैरे आहे का?
दीड वर्ष मुक्ती आहे ना? नाही, मी तुम्हाला सांगते, साहेबांचं जे बोलणं झालं, अर्ध्या मीटिंग मधनं साहेब आम्ही निघून आलतो का नाही खाली? आम्ही खाली निघून आलतो, परत वरती गेलो. एक सांगते, चेतन दादावर काम करताना किंवा हा मराठा समाज आहे, विकलेला समाज नाहीये. ती दीड वर्षापासून मुक्ती आहे ना, सहन केलं ना, आज रात्री ती जेवढं बोलल ती तिची कबर स्वतः खोदतीन, खोदू द्या. तिने काय पोस्ट केली थोड्या वेळापूर्वी, ब्रिगेडी घेऊन आले. ही हिंदुत्वाची वाघीण आहे ना, ओपन चॅलेंज आहे हिंदुत्ववाद्यांना. हिने काय हिंदुत्वासाठी काम केलं ना, या आरती मारणेला दाखवायचं आहे का हिंदुत्ववादी? घोषणा देऊ नका. एक सांगते दादा, ऐकून घ्या, काही सरांची प्रोसेस आहे ना, ती फॉलो करणं गरजेचं आहे.
नाही, तुम्ही एकदा त्यांच्याकडे
हा, साहेबांना दोन शब्द बोलू द्या.
मी उद्या स्वतः येणार आहे.
हो साहेब,
त्यांनी सांगावं, तिला पोलीस प्रोटेक्शन आता आहे किंवा नाही?
हा?
तिला या कंडिशनमध्ये आता तिला पोलीस प्रोटेक्शन आहे किंवा नाही?
नाही, नाही.
ते त्यांच्याकडे
पोलीस बांधव कोण आहेत? ते पण आपलेच बांधव आहेत ना.
नाही.
हे बघा.
हा, साहेबांना पण दोन शब्द बोलू द्या त्यांच्या
प्रशासनाच्या वतीने तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही एवढे इथे आहेत ना, चार ते पाच हजार लोक बाहेर थांबून ठेवलेले आहेत. काही जरी झालं ना, तुम्हाला एक सांगतो, मी पण आहे, कोणीतरी काहीतरी आहे.
आणि ती
हिंदू जरी गोंधळ घातला, मी इथं इथं साहेबांसमोर सांगतो, जर तिने नाही ऐकलं, भावनांना समजून नाही घेतलं, तुम्ही तर बाजूलाच राहशाल. सगळ्यात पहिले मी घरात नसेल. हे पण मी सांगतो, इथंच सांगतो.
पण इतके दिवस जेवढे व्हिडिओ डिलीट झाले पाहिजे बघा.
सगळं होणार
सगळे डिलीट झाले पाहिजे व्हिडिओ.
बरं, ठीक आहे, साहेबाला बोलू द्या ना दोन.
आता एकच मिनिट हा. एकच मिनिट. तिच्या जे मागच्या ज्या फौजा आहेत की नाही, तिने आता एक पोस्ट टाकलेली आहे, धावणी गेल्या निजामाच्या फौजी तिचा घात करण्यासाठी, पण ती होती मर्दांगिनी मराठा तत्पर परतविण्यासाठी. म्हणजे काय म्हणायचं निजामाच्या
दादा, ऐक ना.
आत्ताचीच आहे.
आताची पोस्ट आहे.
ऐका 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 एक मिनिट ऐका. मला सांगा, आतापर्यंत कुठल्या लवजियाच्या केसमध्ये ही बाई होती? गोरक्षकांच्या केसमध्ये ही बाई होती का? ही प्रोक्लेम हिंदुत्ववादी आहे. एक हिंदुत्ववादी माणूस इथं आहे का तिच्या समर्थनात? सगळ्यांना तिची लायकी कुवत माहिती आहे. कुणी स्वतःला हिंदुत्ववादी म्हटलं, हिंदुत्ववाद हा येड्यागाबाळांचं काम नाहीये, पैसे कमवण्याचा धंदा नाहीये.
एकच लक्षात घ्या. तुम्हाला आत्ता शब्द देतो मी, अर्ध्या तासानंतर जर तिची पोस्ट आली
तर आपण तिच्या घरात घुसू.
हे हे- हे पोस्ट आहे तिच्या, तिच्या सहकाऱ्यांच्या पोस्ट येतात.
मला एका-
संगीता वाघे नाही, कोणत्या बोलताना घाबरणारी नाही.
मला-
मनीषा मनीषा सानप, मनीषा सानप. आणि सर सर एकच मिनिट, ही जी आयडी आहे ना, ही आयडी हिच्या नवरा वापरतो, बाईच्या नावाने आयडी आहे. त्या गांडूला समोर यायची का हे नाहीये.
एक मी एक विचारते, दीड वर्ष ती जरांगे साहेबांबद्दल, पाटलांबद्दल, विरण भैया सगळ्यांबद्दल बोलते, बरोबर? कोणी आलं होतं का? आज आपण इथपर्यंत पोहोचलो ना, मग आपण उद्या पण येणार. मग आपल्याला आरक्षण एका वेळेत मिळालं होतं का? पहिल्या झटक्यात मिळालं होतं का? लढलो ना. मग ही की हडकी पत्ती आहे.
तुम्हाला एकच सांगतो, अर्ध्या तासानंतर आता मला पुन्हा वरती ऐका ऐका ना, मला मला- मला पुन्हा वरती जायचंय, पुन्हा वरती चाललोय मी, काय आता लगेच निघून नाही चाललोय.
टाइमलाईन दिलेली तुम्ही, आम्ही सगळं ऐका. दादा ऐका ना, प्रशासनाच्या वतीने साहेबांना दोन शब्द बोलू द्या. आम्हाला त्यांच्याच
साहेबाला बोलू द्या.
तुमच्या सगळे आलेले, तुम्ही सांगाल ते ऐकू आम्ही. तुम्ही सांगितले आम्ही ऐकतो.
योग्य कारवाई व्हायला.
ऐका ना,
सरांना बोलू द्या ना. साहेब साहेबाला
सर बोला.
थोडक्यात एकच वाक्य सांगतो. चेतन दादा नाशिकवरून आले, इथं प्रोसिजर आपल्याला करायची. तुम्हाला सगळ्यांना एक शब्द देतो, फक्त हे रात्रीची वेळ जाऊ दे, नाही तुला तडीपारी झाली तर हा शब्द बघा. शंभर टक्के.
जरा सरांना सरांना बोलू द्या, जरा सरांना बोलू द्या.
थांबा जरा.
हे ऐका ऐका.
सगळ्या गोष्टी आपण बोलू नाही शकत.
हा सर बोला.
आता आपण घेतली आहे, त्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे त्यावर ही ॲज पर the rule जी काही प्रोसिजर असते, चार वगैरे कोर्टातून बाकी तपासून सर्व आम्ही करणार आहोत. त्या संदर्भात अ,
नाही, एकच मिनिट. ते दाखवले दाखवले. कोणाची?
एक उद्या ना एकच
एक तासापूर्वी पोस्ट आहे.
होऊ द्या, होऊ द्या, येऊ द्या.
मी शब्द दिला.
नाही नाही नाही, ऐका ना, हे पण महत्वाचं आहे ना. म्हणजे आपण काय इथं काय येडे म्हणून आलोय का?
मी तुम्हाला शब्द
नाही, या गोष्टी पण महत्वाच्या आहे. असं कसं? अहो ते ऐका, तिला तडीपार नोटीस आहे, तिला तडीपार तेव्हाच होईल तेव्हा ती पोस्ट करणार नाही. पण बाकीच्या पोस्टचं काय करायचं? अहो आपल्या, ऐका, आपल्या नाकावर टिचून ती पोस्ट करते. चुकीचं आहे. आपल्या नाक आपल्या नाकावर टिचून त्यांनी पोस्ट केली.
मनीषा
ए, दोन मिनिटं थांबा, थांबा, दोन मिनिटं.
अर्ध्या तासानंतर तिच्या एकही पोस्ट दिसणार.
तिचं नाही, तिची मैत्रिणीची पोस्ट आहे. आपण इथं शांततेत आहे, आपण शांततेत बसतो, ते आपल्या नाकावर टिचून पोस्ट करतात तिथं.
हा, ती मनीषा सानप, मनीषा सानप टाकते ती.
आत्ताच्या आता ऍक्शन घ्या, तसं नाही, नाकावर टिचून पोस्ट करते आपल्या, कळलं का?
बीडची बीडची ती मनीषा सानप.
आपण काही इथं येडे म्हणून बसलोय का?
टेक्निकल बाबी आहेत. तू एक मला सांगा ना, एक मी एकच विचारते सगळ्यांना, महिला म्हणून ती महिलांना बोलली ना, बोलली ना, मला किती आग लागली असेल. मी पण हिंदुत्ववादी आहे. जर मी साहेबांना एक दिवस एक दिवसाची रात्र मागते, आपल्याला असं काही करायचंय का की ती आज येईल आणि उद्या परत मोकाट सुटल? करायचंय का तसं? का तिचा कायमचा बंदोबस्त करायचाय?
पण ताई, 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 महिला मात्र बोललं ठीक आहे, पण तुमच्या नाकावर टिचून ती पोस्ट करते.
करू दे ना भाऊ.
अहो, आपण इथं शांतच राहायचं का मग?
ती मला बिघडी म्हणली ना भाऊ.
एकच लक्षात घ्या. ऐका ना दादा, ऐका ना, अर्ध्या तासानंतर अजिबात पोस्ट येणार नाही.
अरे उलट ती म्हणते येऊ दे, ती तिची कबर खोटतीये, खोदू दे ना तिची कबर.
ठीक आहे, अर्धा तिथं बसू मग. नाही येत ना, ठीक आहे, आपण
काही हरकत नाही, काही हरकत
आता एवढं पोस्ट केली ना तरी काहीतरी.
हा, मग तेच म्हणलं, मग आपल्या नाकावर टिचून ते पोस्ट करते.
आणि आपण इथून गेलो ना, लगेच दहा मिनिटांनी ते म्हणणार काय वाकडं केलं माझं कोणी.
तुम्ही इकडं
मग अरे ताई ऐक, ती जेवढ्या पोस्ट टाकल ना
हे बोललं ती.
हे पोलीस प्रशासनाला पण ती चॅलेंज करते, पोलीस प्रशासनाला पण चॅलेंज करते, एक लक्षात ठेवा.
मग ते त्यांना कळतं ना साहेबांना.
ती लेडीज पोलीस प्रशासनाला पण चॅलेंज करते. पोलिसांनी कडक ऍक्शन घ्यायला पाहिजे विरुद्ध.
चेतन दादा, चेतन दादा, चेतन दादा, एकच मिनिट.
मनीषा आणि धनंजय मुंडे तिला रसद पुरवणार आहे का?
ती जे एकच मिनिट हा, तिचे जे सहकारी आहेत ना, एकच मिनिट.